उड्डाणपूल ते ब्राह्मणगाव फाटा हा रस्ता दिवसेंदिवस बेशिस्त वाहतुकीमुळे अनेक निष्पाप लोकांचे बळी घेत आहेत. या रस्त्यावर वाढलेल्या अपघाताच्या प्रमाणामुळे गंगाखेड रोड परिसरातील नागरिकांना हा रस्ता मृत्यूचा सापळा भासत असून रस्त्यावरून जाणारे नागरिक अपघात रोखण्यासाठी योग्य उपाययोजना व्हाव्यात यासाठी आक्रोश करीत आहेत. अनुसया चित्रमंदिर ते ब्राह्मणगाव फाटा या दरम्यान असलेल्या रस्त्याच्या दुतर्फा दुभाजकामुळे रस्ता लहान झाला असून दुभाजक व लाईटचे पोल तात्काळ हटवावे, रस्त्यांच्या मधोमध दुभाजक व लाईटचे पोल टाकण्यात यावेत आदी मागणींचे निवेदन शिवसेनेच्या वतीने प्रशासनाला दिले असून 10 दिवसात उपाययोजना न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, उपजिल्हाप्रमुख माणिक पोंढे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
पर्यंत जाणारा, गंगाखेडकडे जाणारा रस्ता ह्या मागील काही दिवसापासून मृत्यूचा सापळा बनलेला आहे. रविवारी रात्री 10:15च्या सुमारास दोन तरुण युवकांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार करत शिवसेनेच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं सन्माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी आलो आहोत की आपण हा जो रस्ता आहे उड्डाणपुलापासून ब्राह्मणगावपर्यंत जाणारा, या रस्त्याच्या सध्या दोन्ही बाजूला डिव्हायडर आहे. ते दोन्ही बाजूचे डिव्हायडर आपण काढावे व रस्त्याच्या मधोमध एक सेंटरला डिव्हायडर टाकून द्यावे आणि त्यावर आपण लाईटचे पोल बसवावे. त्याचबरोबर प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहतूक या रस्त्यावर वाहत असते. अनेक मोठ्या प्रमाणावर नागरी वस्ती या ठिकाणी आहे. या नागरी वस्तीला ज्या ज्या ठिकाणी नागरी वस्तू मोठ्या प्रमाणावर आहे, जे रस्ता नागरी वस्तीमधून मुख्य रस्त्याला जुळतो त्या ठिकाणी आपण या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवून द्यावे. त्याचबरोबर या ठिकाणी जो वाहतुकीचं सध्या प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणावर वाहतूक या प्रमाणात या ठिकाणी होती, त्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी आपण पोलीस प्रशासनाच्या वतीने ट्रॅफिक पोलीसवाले नेमून द्यावे. या सर्व ठिकाण 4-5 मागण्यासाठी आम्ही प्रशासनाला या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. आमचे जिल्हाप्रमुख आनंदभाऊ भरोसे, आमचे त्र्यंबक महाराज, आमचे भीमरावजी, या ठिकाणी सर्व आमचे शबीरभाई, आमचे सर्व या भागातील नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
काय आश्वासन दिलं?
एक 10 दिवस अधिकारी साहेबांना या ठिकाणी वेळ दिलेला आहे. 10 दिवसामध्ये हे साईडचे दुभाजक आपण काढून घ्यावे आणि त्याच्यानंतर तो मधोमध आम्हाला डिवायडर टाकून द्यावे. यानंतर आम्ही 10 दिवसा, अन्यथा आपण 10 दिवसात नाही केलं तर आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं असं सांगितलं आहे. जिल्हाधिकारी बोलले की उद्या आणि परवामध्येच आम्ही या ठिकाणी नॅशनल हायवेच्या अखत्यारीत हा विषय येतो, आम्ही त्या ठिकाणी मिटिंग लावू, मिटिंगला ते आम्हाला कळवतील आणि पुढचा मार्ग काढतील असं त्यांनी सांगितलं.